अरे बापरे, काय चालू आहे रे बा? आला चहा पिऊ आला का? का खेळू आला का? गंमत गंमत खेळू आला का? चहा पिऊ आला काय? मम्मी रे तिकडे आहे का? बापा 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 बापा, काय लावलं हे पसारा? हा
आले का तुम्ही आता?
हो बा.
तुम्हाला मी सकाळीच म्हटलं होतं बा लवकर या. आ हे किचनची साफसफाई काढतो, भांडे गिंडे.
का आले? साफसफाई केली का तुया?
नाही मग पुरं या घरात दिसून नाही राहिले का हे किचन घास घूस सगळं केलं.
अरे बाप,
कामावून आली 3, 3:30, 4 वाजता.
अरे मा ध्यानच नाही व.
आता आले सर झाल्यावर.
अरे मा ध्यानच नाही, मी बोललो होतो
बोलले होते जाणून जाणून लवकर नाही आले नाव तुम्ही.
जाणून नाही व.
चला आता एवढी रॅकच राहिली, हे रॅक घासा आता एवढी तुम्ही.
काय
रॅक राहिली आता एवढी रॅक घासा,
घ्या रे बा, आता रॅक घासा.
एवढीच रॅक आहे ना.
हो आता चाललो ना मी, पाणी पाणी किती बाहेर चालू आहे.
पाणी जाऊ दे तिकडे, आपण पाणी तर येईनच ना आता, पाण्याला तर आपण थांबू नाही शकत. पाऊस आहे, लय पाऊस चालू आहे का?
अरे लय बरं झालं रेनकोट नेला आज, बस नाही तर झालतो मला.
हो का? मी पाण्यातच आली, मी पाण्यातच आली 3 वाजता, पण थोडंसं कमी होतं.
छत्री त्या मॅडमने छत्री नाही दिली तुले?
छत्री दुसऱ्या बाईने नेलती मॅडम.
मग ओली झाली काय?
नाही एवढं पाऊस सुद्धा मी आली तर घरी आल्यावर चालू झाला, जास्त जोरात नव्हता, थोडासा.
हो. आमच्या किचनची साफसफाई चालू आहे बाबा.
झाली सगळी घास या घरात तुम्हाला दिसून राहिला पसारा भांड्याचा पुरा बघ त्या घरात ते नाही राहिलं, ते झटक झटक राहिलं.
झाली आहे ना? हो. इकडे केली वरची बाबा, घेशील अंगावर. हा एवढा पसारा काढायला आहे. हे धुतलं व?
हा हे सगळं धुवून धावून आहे.
धुतलं हे? हे भांडे व भांडे धुतले?
आ काय धुतले?
भांडे
हो भांडे धुयेलात ना, भांडे धुवून धावून.
का तसेच ठेवले खरगडे?
हो तसे चकचक नाही दिसल का तुम्हाला?
हा डुगू धुतले का मम्मीनं भांडे धुतले का?
मग
खरं खरं सांग, खोटं बोलतो का बे? खरंच धुतले का? हो गडा, चकचक दिसू राहिले. आता इकडली रूम कधी साफ करतो?
हा ते झाली न?
उद्या.
हो हो हो
इकडली काय झाली?
तिकडली करू ना उद्या.
उद्या मग लवकर यायला की नाही ना मला? काय याच टायमात येऊ?
या टायमाला काय नाही लवकर लवकर.
हां, याच टायमाला यायला लागेल, ते लोक करून ठेवतो तू.
हो आता तर झटक झटक मी एका घंट्यात करतो तेवढं.
करणं ताकदवर आहे तू.
तुमचा डब्बा द्या बरं काढून, डब्बा बी द्या आता काढून.
हां डब्बा, हो त्या डब्यातून भाजी सांगते बा बाई.
भाजी सांडली का?
हो
अरे राम, जाऊ द्या मग आता.
टिफिनचा डबा बी हे झाला.
दुसऱ्या याच्यात ने जा तुम्ही मग. दुसऱ्या याच्यात ने जा आता, नेऊ नका त्याच्या.
याच्यात देत जाऊ नको आता.
बरं ठीक आहे.
पुरी भाजी सांडली आणि काय कपडे भरले आणि काय भरलं.
कपडे भरले होते काय?
मग काय तर.
अरे अरे, कपडे बी आता एवढी रॅक.
चला ना, रॅक घासू का?
हो, एवढे भांडे झाले.
देतो बा रॅक घासून आता.
एवढे भांडे होऊ द्या ना माये, मग घासा रॅक.
एवढं हां,
एवढे भांडे झाल्यावर घासणी एकच, घासणी एकच आहे ना तुम्हाला ते.
एवढे भांडे घास, मी रॅक देतो घास. एकच आहे घासणी.
झालं मग.
एवढं तर करावंच लागत भाऊ बायकोसोबत.
मी कामावरूनच आली ना मग मी का.
मग मेली का म्हणून राहिली तुले, रिकामी होती तू.
तेवढी
चला बा, एवढी रॅक देतो घासून, एवढं तर काम करावंच लागेल ना.
रॅकच ठेवली ना तुमच्यासाठी, रॅकच ठेवली ना तुमच्यासाठी.
तिचा हात नाही पुरत ना, हाईट लहान आहे तिची. चला बा, राग घासतो मग बोलतो. काय देऊ तुले? हॉटस्पॉट दवाखान्यात चालतो, येशील ना आता? जाय हो, लावतो मी हॉटस्पॉट. जाय बा, झालं.
चला आता तुम्हाला दाखवतो माझा नवरा काय करू राहिला. अय
काय?
इकडे पाहावं, इकडे पाहा ना.
हा, अहो मला काय व्हिडिओ काढून राहिली हो माय.
काय होऊ राहिलं मग?
अहो, गंमत म्हटलं होतं मी तुले घासून देतो.
गंमत गंमत काय ले.
गंमत म्हटलं तुले मी घासून देतो, तू खरंच करणं बंद वा.
घासा ना जाऊ द्या ना, काय होऊ राहिलं याच्यात, काय सरम्याची गोष्ट आहे.
अहो करणं बंद.
घासा घासा चकचक. पहा माझा नवरा किती काय
नाही रे बा, काम धंदे करा लागते, बायको एकटीच आहे.
काळजीचा आहे, काळजीचा आहे पा.
मग करा लागतात कामं, एकटीच आहे ते, किती कामं करेल म्हणून हातभार लावत असता. करणं बंद आता,
घासावं.
करणं बंद करणं. अव सगळेच करत असतात कामं, पण कोणी दाखवत नाही आहे. आता दसऱ्याची, आता तुया एवढं केलं म्हणून करून देऊ राहिलो तुले. दसऱ्याची साफसफाई आहे, वर्षातून एकदा दोनदा होती साफसफाई.
14 एप्रिलले, दसऱ्याले,
14 एप्रिल, दसरा, दिवाळी, नवीन वर्षाले
नवीन वर्षाले चकचक.
चकचकच आहे रे बा.
पाहायचं लागेन गिगेन पण ते हाताला लागते.
नाही नाही बापा, आरामानं करावं लागेल ना, कामाधंद्याचा माणूस आहे ना. अरे काय झालं माहीत आहे का?
हा.
कपडा मार्केट आहे की नाही आपलं?
हा.
कपडा मार्केटात एक पोरगा वाहून गेला नाल्यात.
अरे राम.
आता अर्धा घंटा झाले.
आता?
हा, मी येता येता हो, मुसळधार पाऊस पडला ना.
हो ना, ते तर माहीत आहे, पण बाया मी आली तेव्हा एवढा नव्हता.
मग?
तर ती कामावर बी माहीत नाही पडत ना हो एवढा.
मुसळधार पाऊस, डायरेक्ट नाल्यात. ते शोध मोहीम चालू आहे व त्याची आता.
छोटा आहे, किती मोठा आहे की लहान आहे?
मोठा आहे, 20-22 वर्षाचा.
हा?
मग?
तो कसा काय वाहून गेला?
काय वाहतो, ते खड्डा होता, त्या खड्ड्यात पडलं ते तसंच गेलं वाईट.
त्याला काही माहीत नव्हतं का ती खड्डा आहे?
त्याला दिसलाच नाही ना तो खड्डा. एवढं मुसळधार पाणी पडू राहिलं ना.
अरे राम.
मग?
सांग हो माय.
बस का हो?
घास ना चकचक मागून गिंगून पूर्ण. तुम्हाला बरं न्यूज मग भेटतात हो.
न्यूज भेटा, आता मी तिकूनच आलो ना, महाराष्ट्र आहे ना तो.
हो का?
अकोल्याचा, अकोला कपडा मार्केट.
अकोला कपडा मार्केट.
असं आहे बापा, करा लागते बायकोच्या पुढे पुढे काम. तो कुठे भाकर भेटते संध्याकाळी खायले.
भाकर भाजी नाही यार.
भाकर भाजी नाही?
भात खिचडी टाकतो फक्त.
एवढी थकली का लगे तू?
मग?
हो का?
थकली म्हणजे? चला.
चला मग.
भेटू थोड्या वेळाने, सगळं झाल्यावर भेटू, आता दाखवतो तुम्हाला.
हा, चला आता उद्या डायरेक्ट.
उद्या?
डायरेक्ट उद्या आता.
ठीक आहे, चला बाय.
उद्या आपल्या देवी पाहायला जावं लागते बरं.
अच्छा, ठीक आहे, जाऊ ना.
अकोल्यातली सगळ्यात मोठी देवी पाहायला जाऊ आपण.
कुठं आहे हो सगळ्यात मोठी देवी?
सगळ्यात मोठी देवी आहे शास्त्रीनगर.
जाऊ ना आपण मग.
जवाहरनगर. उद्या जाऊ ना.
हो, ठीक आहे.
संध्याकाळी.
तुम्हाला बी दाखवू आम्ही कोणत्या कोणत्या देव्या
तुम्हाला बी दाखवू आज, उद्या अकोल्यातल्या पूर्ण देव्या दाखवतो उद्या.
फक्त पाऊस नसला पाहिजे.
फक्त पाऊस नाही पाहिजे.
पाऊस असला की नाही जाऊ शकत, तेच बंद ठेवतात.
मग. रॅक पा कशी चमकवली, अशी चमकवता आहे ते कोणाले? तुमच्या घरची साफसफाई असली तर सांगा आम्हाले, आम्ही येतो दोघं जण. हा, चला, एवढं सामान भरलं की झालं आमचं काम. भात करणे आणि खाणे, झोपणे, उद्या सकाळी कामाला जाणे. अरे हो, याले दवाखान्यात न्या लागते.
पाऊसच तर चालू आहे.
चला, ठीक आहे, बाय बाय.